नमस्कार, मी मिलिंद वाघमारे. आज आपल्यासोबत आहेत संजय महाराज किरजवळेकर. गेल्या अनेक दिवसापासून समाज माध्यमावरती यांची चर्चा होताना दिसते. अनेक माध्यमातून त्यांनी झळकताना सुद्धा आपण पाहिलं आहे. आणि येणाऱ्या पंचवीस सप्टेंबर रोजी धडक मोर्चा आणि पदयात्रेचं आयोजन सुद्धा त्यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या सहकार्याने केलेलं आहे. तर एकूणच या पदयात्रेसंदर्भात आणि धडक मोर्चाचं जो नियोजन केलेलं आहे, तर यामध्ये प्रमुख आपल्याला नेमक्या काय मागण्या आहेत आणि याचं नेमकं हे सगळं घडवण्याचं काय कारण आहे?
दे या राज्यातला शेतकरी गेल्या पाच वर्षापासून अनेक आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे, नैसर्गिक संकटात सापडलेला आहे. म्हणून या राज्यातल्या अनेक शेतकरी हे आत्महत्या करताना दिसत आहेत. त्या आत्महत्या जर रोखायच्या असतील तर जगातल्या इतर राष्ट्राच्या प्रमाणे या देशातल्या या राज्यातल्या शेतकऱ्याला कर्जमाफी देणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही भीमशक्ती असेल, छत्रपती श्री छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी संघटना असेल, जनता दल सेक्युलर असेल, काँग्रेस पक्ष असेल, अशा अनेक पक्षाच्या वतीने वझर ते देगलूर अशी पदयात्रा काढण्याचा आम्ही निश्चित केलेला आहे. आणि हा आवाज वझर ते देगलूर नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा आहे, कामगाराचा आहे. हा आवाज या शासनाच्या कानापर्यंत गेला पाहिजे. या विषयाला बगल देऊन हे शासन वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून जनतेला भूलथापा देत आहेत आणि शेतकऱ्याला पुन्हा अडचणीत आणण्याचा प्रयत्न या शासनाचा चाललेला आहे. म्हणून या शासनाला जागं करण्याच्या दृष्टीनं आम्ही ही पदयात्रा काढलेली आहे आणि शेतकऱ्याला कर्जमाफी देणे हे गरजेचं आहे, हे शासनाला आम्हाला या माध्यमातून सांगायचं आहे.
प्रामुख्याने यामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भात अनेक मागण्या आपण मागलेल्या आहेत, तसेच इतरही मागण्या आहेत. तर अशा एकूण सर्व मागण्याच्या संदर्भात काय सांगता?
जसं शेतकरी आर्थिक अडचणीत आहे, तसं ग्रामीण भागातला शेतीला शेतीवर काम करणारा आणि शेतीला पूरक व्यवसायात काम करणारा कामगार देखील अडचणीत आहे. म्हणून या देशातली शेती, या राष्ट्रातली ते या राज्यातली शेती, शेतकरी आणि शेतीला पूरक व्यवसायात काम करणारे लोक हे सुखी राहण्याच्या दृष्टीनं आमची अशी प्रमुख मागणी आहे की कामगाराला देखील पाच हजार रुपयेपर्यंत पेन्शन योजना लागू करण्यात यावी, म्हणून हा सुद्धा मुद्दा आम्ही घेतलेला आहे. त्याच्यानंतर या सरकारकडे स्वामीनाथन आयोग येऊन पडलेला आहे. स्वामीनाथन आयोग जर लागू झालं तर या देशातल्या शेतकऱ्याला त्याच्या खर्चावर आधारित भाव भेटणार आहे. स्वामीनाथन आयोग लागू केलं तर शेतकऱ्याला भीक नको आहे, त्याच्या हक्काचं दाम भेटणार आहे. म्हणून स्वामीनाथन आयोग देखील लागू करण्याच्या दृष्टीनं ही सुद्धा मागणी आम्ही याच्यात घेतलेली आहे. बीदर देगलूर नांदेड हा मार्ग दर निवडणुकीच्या वेळी चर्चेला येतो. अनेक वेळेस सर्वे झाले, अनेकांचे बोर्ड लागले, परंतु लोकांना चॉकलेट देऊन निवडणूक संपले की हा विषय गुलदस्त्यामध्ये बांधून ठेवला जातो. म्हणून या प्रश्नावर सुद्धा आम्ही फोकस करण्याचं ठरवलेलं आहे. आणि जनतेला आणि येणाऱ्या जे कोणी उमेदवार असतील त्या उमेदवारांना या या प्रश्नाच्या दृष्टीनं जनतेनं प्रश्न विचारावा, म्हणून हा सुद्धा प्रश्न आम्ही जिवंत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दुसरा प्रश्न
लेणी धर्मा धर्म.
लेंडी धरणाचा प्रश्न आहे. लेंडी धरणाचा प्रश्न गेल्या सदोतीस अडोतीस वर्षापासून रेंगाळत आहे. लेंडी धरणाचं सर्व दोन्ही कालव्याचं काम जवळजवळ पूर्णत्वास आलेलं आहे. फक्त गेट लावणं आहे, लोकांचे काही रकमा द्यायच्या आहेत त्या देऊन नुसतं गेट जरी बंद केलं तरी देगलूर तालुक्याचा, मुखेड तालुक्याचा जमिनीतल्या पाण्याची पातळी वाढणार आहे आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. शेतीचे ज पातळी वाढल्यामुळे शेतीला बोरला वगैरे पाणी, विहिरीला पाणी वाढून शेती ग्रीन बेल्ट तयार हो होऊ शकते. तर आमची अशी मागणी आहे की लेंडी धरणाचा प्रश्न हा त्वरित संपला पाहिजे आणि त्या प्रश्नावर सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही हा सुद्धा प्रश्न घेतलेला आहे.
या मोर्चाच्या माध्यम या मोर्चाच्या माध्यमातून आपण अनेक प्रश्नाला आपण हात घालण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्याच्यानंतर
खरं तर हा धडक मोर्चा म्हणून आपण जाणीवपूर्वक हा शब्दप्रयोग केलेला आहे. तर काय यामागच्या काय भूमिका आहे?
नाही, आता मागासवर्गीय विद्यार्थ्यांना असतील, एस टी असतील, ओबीसी असेल, एस सी असेल, या विद्यार्थ्यांना जाचक अटी टाकून बार्टीच्या माध्यमातून जी शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना द्यायची आहे त्या शिष्यवृत्तीपासून हे शासन त्याला वंचित ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून आमचा अशी ती सुद्धा अतिशय महत्त्वाची मागणी आहे. ज्या काही जाचक अटी या महायुती शासनानं लावलेल्या आहेत त्या अटी दूर करून बार्टीच्या माध्यमातून जे उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत त्यांना ताबडतोब स्कॉलरशिप देण्यात यावी, हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे.
म्हणून तो सुद्धा मुद्दा आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून घेतलेला आहे. आणि देगलूर तालुक्यातल्या अनेक प्रश्नाला आम्ही याच्यातून जनतेसमोर जाऊन चर्चा करणार आहोत. जनतेसमोर आज आम्ही फिरत आहोत. त्या माध्यमातून आता आज दोन चार दिवसापासून आम्ही कारेगाव असेल, कावळगाव असेल, बोरगाव असेल, खुतमापूर असेल, हानेगाव असेल, वझर असेल, रामपूर आहे, लिंगणकेरूर आहे, वाडी आहे, या गावांना आम्ही भेटी दिलेल्या आहेत. जनतेचा प्रचंड असा प्रतिसाद भेटलेला आहे. लोक स्वयंस्फूर्तीनं हजारोच्या संख्येनं या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. म्हणून माझी अशी विनंती आहे देगलूर तालुक्यातल्या सर्व पक्षीय आणि महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांना की या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात सामील व्हावं आणि हा मोर्चा यशस्वी करावा. हा आवाज महायुती शासनाच्या कानापर्यंत गेला पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सुद्धा हा विषय कळाला पाहिजे आणि या माध्यमातून शेतकऱ्याची कर्जमाफी होणे आणि शेतीवर काम करणाऱ्या कामगारांना पाच हजार रुपये पेन्शनची जी मागणी आहे ती सुद्धा पूर्णत्वास जाण्याच्या दृष्टीनं हा मोर्चा आहे तो पूर्णत्वास जावा आणि हा सक्सेस व्हावा म्हणून आपण सर्वांनी प्रयत्न करायचा.
आज आपल्यासोबत आहेत भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे. गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहत आहे की सामाजिक चळवळीमध्ये त्यांनी अतिशय हिरिरीने सहभाग घेतल्याचं आपल्याला निदर्शनास येतं. त्याचबरोबर माजी नगरसेवक या नात्याने सुद्धा अनेक त्यांनी कामे सुद्धा केलेली आहेत. खरं तर येणाऱ्या पंचवीस तारखेला पंचवीस सप्टेंबर रोजी आपण धडक मोर्चा व पदयात्रेचं आयोजन केलेलं आहे. या मागचं नेमकं हेतू काय, याच्यामध्ये असणाऱ्या नेमक्या मागण्या कोणत्या आहेत?
नमस्कार. देगलूर तालुक्यातील वझर हे महाराष्ट्राचं शेवटचं टोक आहे. त्या ठिकाणाहून देगलूरच्या उपजिल्हाधिकारी कार्यालयावर भीमशक्ती सामाजिक संघटना आणि तसेच छत्रपती शाहू महाराज शेतकरी संघटना व जनता दल, काँग्रेस आणि इतर जे काही समविचारी पक्ष आहेत त्या पक्षासोबत या संघटनांना घेऊन आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी जे काही आजपर्यंत शेतकऱ्यांच्यावर आत म्हणजे अन्याय झाला, त्यांना न्याय मिळाला नाही, ही भूमिका आम्हाला कुठेतरी खटकत होती आणि या भूमिकेशी एकरूप होऊन शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा म्हणून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करण्यात यावी व शेतीवर काम करणाऱ्या शेतमजुरांना पाच हजार रुपयाचं त्यांना अनुदान देण्यात यावं आणि देगलूर शहराला जे काही तालुक्यामध्ये इत बऱ्याच दिवसापासून जे प्रश्न म्हणजे पेंडिंग पडलेला आहे, देगलूरचा रेल्वेचा प्रश्न तो तात्काळ सुटावा आणि लेंडी धरण जे एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून प्रलंबित आहे ते आजपर्यंत पूर्ण झालं नाही, ते लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि देगलूरचा विकास या माध्यमातून झालेला नाही तो विकास व्हावा ही प्रांजळ भूमिका घेऊन भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं महाराष्ट्राचं जे शेवटचं टोक आहे वझर ते उपजिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा आणि पदयात्रा चं आयोजन करण्यात आले. यामध्ये भीमशक्तीचे आमचे सर्व महाराष्ट्रातले पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. तसेच जनता दलाचे नेते पटणे साहेब सुद्धा राहणार आहेत असेच आम्हाला संकेत मिळाले. तसेच मोर्चाचे जे काही म्हणजे आमचे सहकारी मित्र आहेत किशोर आडेकर, संजय महाराज किरजोळेकर, मोगलाजी शिरसाडा साहेब, पद्मवार साहेब आणि आम्ही आम्हाला या मोर्चामध्ये सहकार्य करणारे जे काही समविचारी लोक आहेत त्यांचा मोठ्या प्रमाणात याचा सहभाग राहणार आहे.
खरं तर हा मोर्चा निवडणुकीच्या तोंडावरती काढलेला मोर्चा म्हणून समजायचा का?
हो, तुम्ही पत्रकार आहात तसं समजू शकता, पण माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला वाटलं की बाबा अनेक राजकीय पक्ष या शेतकऱ्यांच्या पक्षाला देगलूर तालुक्यातून म्हणा, बिलोली देगलूर तालुक्यातून म्हणा न्याय देतील, पण म्हणावं तसं त्यांना या प्रश्नावरती त्यांना म्हणजे आंदोलन करता आले नाहीत आणि त्या पद्धतीचं जे आम्ही आज ज्या पद्धतीनं करतो त्या पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली नाही. आणि राजकारणामध्ये ह्या गोष्टी होत राहतात, पण हा दृष्टिकोन तो राजकारणाचा नाही, शेतकऱ्यांच्या हिताचा प्रश्न वाटला म्हणून आम्ही ह्या प्रश्नासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलो आहोत आणि शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी, शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी ज्या आमच्या भावना आहेत त्या तळमळीनं आम्ही आम्ही त्या शासनाच्या कानावर जावं आणि शासनाच्या मार्फत हा मोर्चा ज्या काही आम्ही मागण्या घेऊन येत आहोत ते शासनाने आमच्या मोर्चाच्या बातम्या याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं ही आमची ठाम भूमिका आहे. त्यामुळं इलेक्शन हा गौण मुद्दा आहे. राजकारणामध्ये इलेक्शन होतात जातात, पण शेतकऱ्यांसाठी काम करण्याची मनातून अंतर जी इच्छा होती ती माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटलं की ही प्रश्न घेऊन आपण पुढे यावं म्हणून आम्ही त्या माध्यमातून पुढे आलेलो आहोत.
आपण पाहताय की गेल्या काही दिवसापूर्वी सुद्धा नांदेड जिल्ह्यासह अनेक ठिकाणी अत्यंत मुसळधार पाऊसही झालेला आहे. त्याच्या अनुषंगाने शेतकऱ्यांचा तोही प्रश्न उपस्थित होतो. अशा अनेक प्रश्नाच्या संदर्भात आपण आमच्याशी चर्चा केलीत आणि आपल्या भूमिका मांडलेल्या आहेत. त्याबद्दल आपल्या मनशी धन्यवाद.